म्हणजे याद नाही चालू आणि लुक दाखव तुझा.
हा हा, happy Holi,
Happy Holi to all. तुझा व्लॉग लेट येईल पण happy Holi.
happy Holi. चला आता भाई.
तरी एवढा टाकायचा आहे काय? साई काढून घ्यायची ना. मित्रांनो, आपण घरी बनवलेले थंडाई आहे बघा.
एक घंटे में सब पता चल जाएगा. पुढच्या वर्षी टाका.
अक्षय कितवा अक्षय कितवा क्लास आहे तुझा?
भाई
ओवर रुबी बसली आहे. वहिनीला कलर नाही लावला तो? वहिनी happy
लावलेला थोडासा.
एक ग्लास आणजा दुसरा, एक ग्लास आणजा.
holi. हा वहिनी, happy Holi. तुला लावला ना happy Holi?
टाक टाक.
मम्मीला पण लावतो थांब. मम्मी happy Holi.
हं?
मी नाही पित, मी दुसरा काहीतरी पिन ना.
खोटं नको बोलू, कॅमेऱ्याच्या मागे पी चल.
पी नाही पी, मी पण पिला पी.
पिऊन दाखवायचं.
हा
तो काम मागून मागून घेतले.
बॅक.
मावशी मागते बघ ना.
एक घोट मार.
तिला दे.
मित्रांनो, आपण थंडाई पिलेली आहे सगळ्यांनी, बघा. पी हे घे, घे ते पिना, हे घे.
बुमरांग कर ना असं.
आणि मित्रांनो, हे बघा, यादनी आता होळी खेळायला लागले आणि वाजलेले आहेत सात. सात वाजता होळी खेळतोय because ग्रहण होता ना आपल्याकडे. आता आम्ही होळी खेळणार आहे.
मम्मीची स्ट्रिक्ट वॉर्निंग होती खेळायचं.
हा, मम्मीची स्ट्रिक्ट वॉर्निंग होती की आता होळी खेळायची नाही. हे बघ, वहिनी पण आता आली बाहेर होळी खेळायला.
चलो let's play Holi.
लावू शकत नाही. नाही नाही, आता खपले खपले बाबा. नाही, मी मोदीला कंप्लेंट केली. माझ्याकडे त्याचा नंबर आहे, त्याने पाच वाजता बंद केलं.
पप्पा, मोदी फोन उचलणार ना, तो होळी खेळायला लागलाय.
हा होळी खेळील तो. त्याला खरोखर पाच वाजता मी त्याला ये लाव
हा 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 नाही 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 नाही, जास्त जास्त मला टिक्का कशाला लावला?
होय नाही, ते मला हे करायचं आहे. ते मोदीला मी दोघा तिघाची कंप्लेंट केली. नाही खरंच वाट लावून मी मला
पप्पा, एक गालाला यादी, एक गालाला मी लावतो.
हा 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 हा
हो मोदीला फोन करेन आता.
मोदीला का मोदी.
काही टाइम नाही माझ्याकडे खरंच बिलकुल
माखू
हा हा
नाही.
माखू का?
थोडासा खाली यायला लावा बस. सुखी राहा, सुखी राहा.
इकडे मी इकडे इकडे इकडे.
आम्ही गालाला लावतो, गालाला.
लवकर होळी येते.
happy Holi.
Happy Holi, happy Holi. चला.
तू नीट लावेल तर हा. थांब, पहिले मारते ना छापते. असं नाही लावायचं, नीट लावायचं. आता मी नाही नाही नाही, असं नाही, असं असं नाही ना.
थांब ना. अजून बाकी आहे ना माझा. तोंड बंद कर, तोंड बंद कर, तोंड बंद कर.
नीट लाव, असं नाही ना.
नीटच ना.
पण इकडे मध्ये कशाला लावायचं तुला? इकडे ठीक आहे. आता मी आता मी लावेल तसं लावून घे. एक एक राहिलं. वा,
वहिनीला वहिनी इधर आओ.
हा बाबू.
तो बघ.
happy Holi.
भाई उठत नाही यार, भाईला उठवायला गेलो.
कलर लावायला बोलवा ना बाईंना. आता मी आता मी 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 पहिले थांबे.
तुझं बाथरूम आहे.
खालती ऑइल.
मम्मीला नाही लावायला ना. आता मित्रांनो आपल्या कामवाली काकूकडे जायचे आपल्याला. ती पळत आहे कधीपासून, आम्ही तिला रंगवायचा प्रयत्न करतोय.
कुठे गेली परत?
मध्ये पुसलं.
कुठे? थांब थांब. बघा <laughs> मावशी.
हळू हळू हळू. माधव संग माधव.
आणि इकडे रुबी
फोटो काढायला लावले चटापटा.
मावशी.
मावशी फोटो काढायला आलाय.
आणि हे बघा माझा लुक होळी मधला. आणि यादनीच आणि लुक दाखव तुझा.
हा हा, happy Holi,
Happy Holi to all. तुझा लॉग लेट येईल पण happy Holi.
happy Holi. चला आता बाहेर.
चाललो आपण.
तुम्ही काय करा, श्रीखंडपुरी बनवा आज. श्रीखंड
स्वरा.
श्रीखंड.
ओय ओय, बेडवर नको, बेडवर नको.
वहिनी टू the ऑनर.
ओय ओय, बेडवर नको, बेडवर नको. गौरव, गौरव,
अरे
उठत नाही बाई.
गौरव, गौरव, कोण आले बघ.
टाक टाक ना सगळं.
गौरव. ओय, ही सगळ्या बेड का.
डुबून आणलं डुबून.
गौरव, सगळा चेहरा सादर करा.
आता आता दुसरा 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 स्टेप, दुसरा स्टेप.
गौरव, होळी खेळू चल आपण.
बस.
हा बघा मित्रांनो, आपल्याबरोबर आहे रोवर. रोवर रोवरला कलर नाही लावत because त्याला इचिंग होऊ शकते ना. रोवर, इचिंग होईल ना तुला? Target number one two three four.
कोणता वाला कलर लावू?
Target number four.
Happy Holi.
आता मी लावू.
थांब आता ते बाहेर.
आता मग मी जास्त असं लावेन तर उतरा खालती.
टीका लावते.
अरे टीका बिका लावायची बात नाही ना.
टीका लाव ना.
अरे भाईला बघा जाऊन काय केलं आणि.
मला खोकला पण होईल नाही.
पप्पाचा डोका दुखते, हिला खोकला.
फक्त टीका लाव ए कसा मी बाहेर येते थोड्या वेळात.
ऑरेंज नाही, ऑरेंज नाही.
ती बाहेर येते ना,
हा बाहेर चला.
थांब.
बाहेर घे, बा बाहेर ये बाहेर, नाहीतर माखून टाकेल.
लाव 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 लाव. ओ एवढ्या लवकर
चला चला
याला याला कशाला सोबत ठेवलंय?
चला, कलर कलर लावी बाहेर नाही ना त्याला.
रोहन
रोवरची पण होळी आहे.
ओय माझी बुबी.
कुठे लावेल?
पप्पानी तर रस्ता लावलेला.
happy holi. ओय थोडा
चला चला, थोडा बिडा नाही.
रेड. हम्म हम्म आणि असं
मध्ये लावू. happy holi.
रिकामी आहे ना, एकदम रिकामी आहे.
Welcome to the gang.
आले नाही का कोण कोण येणार होते.
Happy Holi.
चला, सर्वांना हॅपी होळी मुबारक हो.
पप्पांचा डोका
सुखी राहा आणि लवकर होली होऊ दे.
लवकर होळी.
मैदाच्या मम्मी सांगत होते पार्सल मागवाच.
आहे का पान? ना ना नाही, आज पार्सल बाबा रे.
Veg veg.
No bundle, एकदम बंडल. अरे सगळ्याचा बांध ते मरून जातील, क- खाऊ पण नको. त्यापेक्षा श्रीखंड मागव ना ते पुरी.
हा हा चालेल, श्रीखंड पुरी करू.
नको नको, मग एकदम अरे सगळा बांधा कोण नाही.
तू काय चालू ठेवला? बंद कर,
श्रीखंडपुरी घ्यायची पप्पांना.
बंद कर.
एवढे कसे लागलेत कलर?
खेळायला.
भाई उठला नाही? दुखतच नाही तो.
आईच्या गावात तुझ्या. बघा मित्रांनो, रोवरला पण कलर लावलाय. मस्त आहे रोवर. मी पण लावू थोडा. happy holi.
तो
तर मित्रांनो, आपली होळी खेळून झालेली आहे आणि आता आम्ही पार्सल मागवलेलं आहे. पार्सल खातो आणि झोपायचं, उद्या ऑफिस.
पनीर असेल का आता?
सो दाखवतो काय काय मागवलेलं. पनीर पसंदा, रोटी, चपाती आणि pulao.
नाही व्हेज.
So let's have it. भूक लागली.
फोनवर एवढं असेल ना ग त्यांच्याकडे.